लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कोळेवाडीचा शेतकरी पुत्र मोहन पालमपल्ले बनला पी एस आय. उमरगा तालुक्यातील कोळेवाडीच्या मोहन पालमपल्ले यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. लातूरच्या उमरगा तालुक्यातील कोळेवाडी गावचे अल्पभूधारक शेतकरी मच्छिंद्र पालमपल्ले यांचा मुलगा मोहन पालमपल्ले पोलीस उपनिरीक्षक बनला आहे. या यशाबद्दल संपूर्ण कोळेवाडी गावात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले आहे. मोहन पालमपल्ले यांचे प्राथमिक शिक्षण कोळेवाडी येथील छोट्याशा गावात झाले. त्यानंतर माध्यमिक शिक्षण रामलिंग मुदगड येथे तर महाविद्यालयीन शिक्षण लातूर येथे झाले आहे. त्यांचा या यशाचा प्रवास दीपस्तंभासारखा दिशा देणारा ठरतो. अद्ययावत शैक्षणिक सोयी सुविधा, साधने नाहीत व योग्य मार्गदर्शनाचा अभाव, कमकुवत आर्थिक स्थिती म्हणून हतबल न होता प्रतिकूल परिस्थितीवर मात करत जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर कसल्याही असह्य परिस्थितीवर मात करता येऊ शकते, हे मोहन पालमपल्ले यांनी आपल्या यशाद्वारे सिद्ध करून दाखवले आहे. पोलीस खात्यात भरती होणे हे अनेकांचे स्वप्न असते. अंगावर खाकी वर्दी असावी यासाठी आज लाखो तरुण स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत. आपणही पोलीस अधिकारी होऊन तो मान मिळवावा असे अनेकांना वाटते. पोलीस उपनिरीक्षक पद मिळवण्यासाठी मोठी स्पर्धा असते. महाविद्यालयीन शिक्षण घेताना मोहन पालमपल्ले यांनी तर आर्थिक परिस्थितीवर मात करत अर्धवेळ काम करायचे. दिवाळी व उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुंबईमध्ये जाऊन काम करून आपला शैक्षणिक खर्च भागवण्यासाठी रात्रदिवस मेहनत घेतली व त्यातूनच पोलीस उपनिरीक्षक होण्याचा मान मिळवला. त्यांचा हा संघर्षशील जीवन प्रवास आजच्या तरुणांना प्रेरणादायी स्वरूपाचा ठरेल. यावेळी मोहन पालमपल्ले यांची आई चमाबाई पालमपल्ले, वहिनी अश्विनी पालमपल्ले, लहान वहिनी धनश्री पालमपल्ले यांनी मोहन पालमपल्ले यांची ओवाळणी करून औक्षण करत पेढे भरवले. यावेळी संभाजी पालमपल्ले, कुंडलिक पालमपल्ले, अनुसया पालमपल्ले, संतोष पालमपल्ले, जीवन पालमपल्ले, शेषेराव पालमपल्ले यांच्यासह कोळेवाडी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी मोहन मच्छिंद्र पालमपल्ले, राहणार कोळेवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असून नुकत्याच लागलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पी एस आय या पदी माझी निवड झालेली आहे. त्याबद्दल मी माझा थोडक्यात प्रवास सांगणार आहे. तर एका सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी म्हणून मी माझ्या कारकिर्दीला सुरुवात केली, अभ्यासाला सुरुवात केली. माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावातीलच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळेवाडी इथून पूर्ण झालं. त्यानंतर मी माझं माध्यमिक शिक्षण रामलिंग विद्यालय रामलिंग मुदगड येथे माझ्या गावापासून असलेल्या पाच किलोमीटर अंतरावरील शाळेमध्ये पूर्ण केलं.
त्यानंतर मी माझं पदवीचं शिक्षण जे आहे ते लातूर येथील दयानंद कॉलेज ऑफ फार्मसी येथून कंप्लीट केलेलं आहे. माझा हा संघर्षमय प्रवास मी थोडक्यामध्ये आपल्यासमोर व्यक्त करणार आहे. मी अत्यंत गरीब अशा कुटुंबातून मोडणारा विद्यार्थी होतो. माझे आई वडील फक्त बावन्न गुंठे जमिनीवरती कसून त्यांनी काबाड कष्ट करून खूप मेहनत करून आम्हाला या ठिकाणी शिकवलं, आम्हाला खूप मोठा आधार दिला आणि या यशापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला त्यांनी एक शिडी तयार करून दिली. तर मला जे मिळालेले यश आहे ते माझ्यासाठी खूप मोठे यश आहे. का तर एका वाडी मध्ये असणारा मुलगा काय करू शकतो किंवा कुठल्या पदापर्यंत जाऊ शकतो याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी आज मी सिद्ध झालेलो आहे. पोलीस उपनिरीक्षक या पदावर निवड झाल्यामुळे खूप आनंद आमच्या परिवारामध्ये आहे आणि हे जे मला मिळालेले यश आहे या यशाचे तर या प्रवासामध्ये म्हणजे माझा कौटुंबिक पार्श्वभूमी जर सांगायची असेल तर माझ्या आईवडिल आईवडिलांना कसल्याही प्रकारची शैक्षणिक पार्श्वभूमी नव्हती. त्यांना साधं लिहिता वाचता देखील येत नव्हतं. तरी देखील शिक्षणाचं महत्त्व समजून त्यांनी आम्हाला शिकण्यासाठी खूप प्रोत्साहित केलं. कारण आम्ही शेतात कष्ट करतो म्हणजे आमचा मुलगा शेतात कष्ट करावा असं त्यांचं कधीच उद्देश नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही या म्हणजे यशापर्यंत पोहोचलेलो आहोत. म्हणजे माझ्या या यशामध्ये जो सर्वात मोठा वाटा आहे ते म्हणजे माझे भाऊ श्री संभाजी पालमपल्ले असतील, शेषराव पालमपल्ले, जीवन पालमपल्ले यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मार्गदर्शन केलं, मोटिवेट केलं आणि त्यांच्या या प्रयत्नामुळे, त्यांच्या या मार्गदर्शनामुळे मी आज या ठिकाणापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. तर सर्व ग्रामीण भागातील इतर सर्व विद्यार्थ्यांना किंवा जे ॲस्पिरंट आहेत त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे एखाद्या डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो, तसा शेतकऱ्याचा मुलगा शेतकरीच न होता ज्याप्रमाणे माझे आईवडील शेतकरी असताना मजुरी करत असताना मी एका चांगल्या पदावर या ठिकाणी माझी निवड झाली आहे, त्याचप्रमाणे तुम्हीही असा विचार न करता तुम्ही देखील एखादा ज्याप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये एक परीस म्हणजे एक मैलाचा दगड ठरणारे जे व्यक्ती होते, जसे की माझे भाऊ संभाजी पालमपल्ले असतील, जीवन पालमपल्ले, शेषराव पालमपल्ले यांच्याप्रमाणे तुम्ही देखील कुणाला तरी आदर्श ठेवा आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप प्रगती करा. हा मी सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संदेश देतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी जीवन मच्छिंद्र पालमपल्ले, कोळेवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी कुटुंबातील आज कृषी सहाय्यक या पदावरती काम करणारे एक कर्मचारी. माझ्या या लहान भाऊ माझा हा लहान भाऊ मोहन पालमपल्ले याची आज एम पी एस सी मार्फत पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. हा प्रसंग आमच्या सर्व कुटुंबियासाठी एक आनंदाचा प्रसंग आहे. या प्रवासामध्ये माझा लहान भाऊ पोलीस उपनिरीक्षक होणं याच्यामध्ये अगदी माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा अनमोल असा मोलाचा वाटा ठरलेला आहे. हा माझा मोठा भाऊ शेषराव पालमपल्ले. माझ्या ह्या लहान भावाचा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये सर्वात मोठा मार्गदर्शक म्हणून श्री संभाजी पालमपल्ले हे आमचे मोठे भाऊ. त्याच्यानंतर ज्या वेळेला प्राथमिक शाळेचं शिक्षण पूर्ण झालं, माध्यमिक शाळेमध्ये रामलिंग विद्यालय रामलिंग मुदगड या ठिकाणी शाळेला असताना सन्माननीय गुरुवर्य गुरुनाथ बिराजदार सर यांचंही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभलं. अंधारामध्ये आम्ही चालणाऱ्या विद्यार्थ्यांना विजेसारखं कडकून मार्ग दाखवणारा तो गुरुवर्य सन्माननीय बिराजदार सर हे आमच्यासाठी अनमोल असे ठरले. हा जो प्रवास आज माझ्या भावानी जी काही यशाची उंची गाठलेली आहे हे सांगत असताना थोडक्यामध्ये अगदी ग्रामीण भागामध्ये नापीक सुपीक जमिनीवरती हे पेरलेलं एक बीज आज रोपट्यामध्ये रूपांतर झालं. याच्यामध्ये अगदी ग्रामीण पातळीवरती ज्यावेळेला आम्ही अभ्यासाची सुरुवात केली, पैशाची कमतरता भासायची, आई वडील पैशांचा पुरवठा करण्यासाठी प्रयत्न करायचे, अगदी रट्ट्यावरती कष्ट करत असताना आई वडिलांनी कमवलेला पैसा अपुरा पडत असल्यामुळे आम्ही वडिलांच्या खांद्याला खांदा लावून विहीर खोदण्याचं काम केलं, आई वडिलांसोबत मोलमजुरीचं काम केलं. स्वतःच्या उराशी एक स्वप्न बाळगलं की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून एक मोठा अधिकारी होऊन या सात पिढ्यावरती असलेलं दारिद्र्य संपवू शकतो आणि ती ताकद फक्त शिक्षणात आहे हे ज्यावेळेला कळलं आणि हाताच्या बोटाला धरून माझे मोठे चुलते श्री कुंडलिक पालमपल्ले, माझी आई समान असणारी माझी चुलती अनुसया पालमपल्ले यांनी आम्हाला म्हणजे मार्ग दाखवला. माझे मोठे भाऊ संभाजी पालमपल्ले यांनी आमच्या बोटाला धरून अगदी या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणला. या प्रवाहामध्ये माझे मोठे भाऊ संभाजी पालमपल्ले यांचं एवढं मोलाचं योगदान आहे की त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही या प्रवाहामध्ये वाहत असताना या प्रवाहामधलं जर पाणी संपलं तर मी माझं स्वतःचं रक्त यामध्ये ओतेन आणि तुम्हाला समुद्राच्या या म्हणजे इकडे शेवटच्या टोकापर्यंत पोहोचवेन. अशा पद्धतीचा उमेद म्हणजे आम्हाला त्यांनी दिली. आणि खरंच आज माझ्या भावाच्या ज्या काही निवडीमध्ये सगळ्यात मोलाचा वाटा जो आहे तो माझे म्हणजे सन्माननीय गुरुवर्याप्रमाणे असणारे माझे भाऊ संभाजी पालमपल्ले आणि माझा सगळा परिवार. त्याचबरोबर माझे हे मोठे भाऊ अगदी ज्यांनी की वडिलाच्या खांद्यावरचा नांगर घेतला आणि स्वतः म्हणजे त्या मातीशी एकरूप झाले, या सर्वांचाच याच्यामध्ये मोलाचा असा म्हणजे वाटा आहे. तर एकंदरीत ह्या माझ्या भावाच्या निवडीमुळे ग्रामीण भागातील सर्व मुलांना एक प्रकारचं इन्स्पिरेशन भेटल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.